हां हॅलो, हां बोला ना सासूबाई. हो हो, हां तुम्ही बरे आहेत ना? हो हो, स्वतःची काळजी घ्या हां. आणि हो, भांडी आणि धुणं कपडे वगैरे सगळं करण्यासाठी बाईला लावा ना, उगाच तुम्ही त्रास नका घेऊ. हो हो, जोपर्यंत मी येत नाही ना लग्न करून तोपर्यंत बाई लावा. आणि मी आले ना मी सगळं काही करेन आणि ते त्याच्यावर तुमचे पाय पण मी दाबून देईन. तुम्हाला अजिबात इकडची काडी तिकडं करायला देणार नाही मी. हो खरंच. हो. आणि हो, तुम्हाला आवडतं ना म्हणून मी चपात्या आणि पोळ्या पण शिकायला लागले आणि भाकरी पण हां. तुम्ही आले ना मी तिकडे की तुम्हाला मस्तपैकी भाकरी, चपात्या, पोळ्या सगळं करून खायला घालणार आहे. आणि तुम्हाला मी अजिबात काही काम करून देणार नाही, नक्की. आणि लग्न झाल्यानंतर. हॅलो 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 हॅलो, हां बोला सासूबाई. हां हां, नाही नाही आवाज नाही येते. नाही नाही, मी नंतर न करू का? हां नंतर करते, थांबा, रेंजचा प्रॉब्लेम आलेला आहे. हो हो, हां ठेवा ठेवा.